कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आता माझे जे मोठे भाऊ आहेत चुलतभाई योगेशजी, त्यांनी सल्ला हा बरोबर दिलाय, पण कसं आहे, बऱ्याच वर्षापासून आमचा बिझनेस झालाय, वडिलांचा बिझनेस झालाय आणि केबल असून द्या, क्रश सँड असून द्या, साई रिसॉर्ट असून द्या, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी स्वतःचे पुरावे म्हणजे असं पत्र देऊन किंवा बाकीच्या गोष्टी देऊन आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला व्यवसाय हा करूनच नाही दिला गेल्या 15-20 वर्षापासून.
योगेश कदम यांनी सल्ले देण्यापेक्षा स्वतः त्या ठिकाणी ज्या कुटुंबाला त्रास दिलाय सदानंद कदम यांच्या, मग ते व्यवसायात असताना त्यांना का नाही मदत केली?
तर त्यांनी म्हटलंय की नातं हे आमचं मरेपर्यंत राहणार, पण कसं आहे माहिती आहे, त्याच्यामध्ये आता माझे वडील 11 महिने आतमध्ये होते आणि एकदाही मला फोन नाही केलेला किंवा एकदाही मी भेटलो नाही त्यांना किंवा त्यांनी मला बोलवून घेतला एक मोठ्या भावाच्या हिशोबाने, तर ते सगळ्या गोष्टी लक्षात येतात ना.
अनिकेत हा व्यावसायिक आहे, माझ्यापेक्षा लहान आहे आणि उत्तम व्यवसाय करतायत. मुंबईमध्ये असेल किंवा गावच्या ठिकाणी असेल तर त्यांना व्यवसाय करताना नक्की माझ्या शुभेच्छा असतील, पण थोडी राजकारणापासून लांब राहिलेलं बरं. राजकारण म्हटलं की थोडी धुसफूस होते आणि ती होऊ नये अशी माझी अपेक्षा असणार आहे मोठा भाऊ म्हणून.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काका पुतण्यांचा संघर्ष नवीन नाहीये. ठाकरे, पवार, मुंडे या घराण्यालाही या संघर्षाचा फटका बसला. आता आणखी एका काका पुतण्याचा संघर्ष राजकारणामध्ये पाहायला मिळणार आहे. दापोली मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार योगेश कदम यांच्या विरोधात त्यांच्या सख्या चुलत भाऊ अनिकेत कदम हा आता समोर आलेला आहे. अनिकेत कदम हे रामदास कदम यांचे पुतणे आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीत अनिकेत कदम उद्धव ठाकरे गटाच्या प्रचारामध्ये दिसणार आहेत. कारण यंदाच्या वर्षी दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीचा राजकीय सामना पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अनिकेत कदमने व्यवसाय पाहावा, त्याने राजकारणापासून लांब राहावं असा सल्ला मोठे बंधू आमदार योगेश कदम यांनी दिलाय. सध्या खेड दापोलीमध्ये राजकीय गणित बिघडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान कोकण कट्टा न्यूजचे संपादक Tejas Borghare यांनी अनिकेत कदम यांच्याजवळ सविस्तर बातचीत केलेली आहे.
आपल्यासोबत अनिकेत कदम जोडले गेलेले आहेत, जे आमदार योगेश कदम यांचे चुलत भाऊ आहेत आणि खेडमधील व्यावसायिक सदानंद कदम यांचे पुत्र आहेत. अनिकेतजी, आपलं स्वागत. सध्या दापोलीच्या राजकारणामध्ये त्रिकोण संगम असं राजकारण आपल्याला पाहायला मिळतंय. काका पुतण्यांचं राजकारण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे, मात्र आता दापोलीमध्ये देखील पाहायला मिळतंय. योगेश कदम यांनी 2 दिवसापूर्वी एक प्रतिक्रिया दिली आहे, अनिकेत कदम यांनी व्यवसाय पाहावं, त्यांना राजकारणापासून लांब राहावं, असा सल्ला आपले मोठे बंधू आमदार योगेश कदम यांनी दिलेला आहे. आपण या सल्ल्याकडे कसं पाहताय?
आता माझे जे मोठे भाऊ आहेत चुलतभाई योगेशजी, त्यांनी सल्ला हा बरोबर दिलाय, पण कसं आहे, बऱ्याच वर्षापासून आमचा बिझनेस झालं, वडिलांचा बिझनेस झाला आणि केबल असून द्या, क्रश सँड असून द्या, साई रिसॉर्ट असून द्या, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी स्वतःचे पुरावे म्हणजे असं पत्र देऊन किंवा बाकीच्या गोष्टी देऊन आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला व्यवसाय हा करूनच नाही दिला गेल्या 15-20 वर्षापासून. ह्याचे सगळे पुरावे येणाऱ्या पुढच्या थोड्या दिवसामध्ये माझे वडील हे सगळे सादर करणार आहेत प्रेस समोर.
अगदी. पण अनिकेतजी, हा नेमका वाद काय आहे? तुमच्या कौटुंबिक वादाचे अनेक दाखले येतात, अनेक वेळा आम्ही पत्रकार परिषदेमधून किंवा बातम्यांमधून हा सगळा कदम कुटुंबियांचा वाद पाहतो, एकमेकांवरती आरोप देखील केले जातात. साई रिसॉर्टवरून जो काही राजकारण पाहिलेला आहे तो दापोलीला पण परिचित आहे, खेडला पण परिचित आहे. पण ह्या वादाची सुरुवात कुठे झाली? महाराष्ट्राला देखील किंवा खेडला देखील कळू दे की या संपूर्ण कदम कुटुंबियांच्या वादाला सुरुवात कुठून झाली? तुम्हाला माहिती आहे या सगळ्या वादाची?
मला असं वाटतं की हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा माझ्या दादांना तुम्ही किंवा काकांना विचारला तर खूप चांगलं होईल, कारण का ते सविस्तर तुम्हाला सांगू शकतात की नेमका वाद काय. कारण का आम्हाला तर माहितीच नाही की नेमका वाद काय. वाद म्हणजे काय की मोठे होतात माझे वडील किंवा त्यांनी चांगला व्यवसाय केला म्हणून हा असा वाद आम्हाला असं वाटतं, पण तुम्ही त्यांना विचारावं की नेमका वाद काय.
त्यांनी असंही म्हटलंय, राजकीय भूमिकेचा आमच्या नात्यावरती फरक पडणार नाही.
हा
तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही राजकारणामध्ये आता सक्रिय झालेला आहात, येणाऱ्या काही दिवसांमध्ये या राजकारणामुळे तुमच्या नात्यावरती काही फरक पडेल का?
नाही, जसं त्यांनी म्हटलंय की नातं हे आमचं मरेपर्यंत राहणार, पण कसं आहे माहिती आहे, त्याच्यामध्ये आता माझे वडील 11 महिने आतमध्ये होते आणि एकदाही मला फोन नाही केलेला किंवा एकदाही मी भेटलो नाही त्यांना किंवा त्यांनी मला बोलवून घेतला एक मोठ्या भावाच्या हिशोबाने, तर ते सगळ्या गोष्टी लक्षात येतात ना.
बरोबर. पण या सगळ्या मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा हे सगळं साई रिसॉर्टचं प्रकरण घडत होतं त्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप झाले, त्याच्यामध्ये तुम्हाला थेट असं वाटतंय की
हा नाही, आता कसं झालं, जेव्हा साई रिसॉर्टचं प्रकरण झालं तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे ना नेमकं कोणी काय केलंय काय नाही केलंय. तुम्ही म्हणजे 1-1.5 वर्षा 2 वर्षापूर्वीचे सगळे तुम्ही न्यूज बाईट काढा किंवा ऑडिओ क्लिप काढा, तर त्याच्यावरती पण तुम्ही चाचणी करून एकदा पाहावं, मला असं वाटतं.
त्यांनी असं म्हटलं, 2.5-3 वर्षापूर्वी आम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न केला, निवडणूक येतात आणि जातात, रक्ताचं नातं हे कायम राहणार. खरोखरच आमदार योगेश कदम यांनी तुम्हाला 2.5-3 वर्षापूर्वी संपर्क केला होता, एकत्र येण्याचा प्रस्ताव दिलेला होता?
आता हे ह्याच्यामध्ये सत्य काय ते मी तुम्हाला सांगतो. जेव्हा माझं लग्न ठरलं, साखरपुडा ठरलं, तेव्हा अनिल परब साहेबांनी बाबांना अट टाकली की तुमचं घरच्या मध्ये सगळं पहिलं लग्न आहे, सगळे घरचे एकत्र असले पाहिजे. त्यांच्या सांगण्यावरून माझे वडील त्यांच्या घरी गेले, आमंत्रण केलं घरच्या आणि घरच्यासाठी, म्हणजे सगळे एकत्र असल्यामुळे, आणि मी स्वतः होतो तिथे. आम्ही त्यांच्याकडे जाऊन सगळं व्यवस्थित बोलणं चालणं, त्यांना आमंत्रण केलं, सगळे कार्यक्रम झाले, लग्नातही आले ते. हे आमच्यातर्फेनी आम्ही सुरुवात केली आणि हे परब साहेबांच्या सांगण्यावरून माझ्या वडिलांनी हे सगळ्या गोष्टी केल्या. आणि ह्या सगळ्या गोष्टीनंतर 2-2.5 महिन्यानंतर साई रिसॉर्टचं प्रकरण चालू झालं.
पण मग हे तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं? ज्यावेळी हे कार्यक्रम झालं त्यावेळीच की त्यानंतर पण तुम्ही कधी त्यांच्या संपर्कात आलात किंवा मग काही संपर्क झालं?
जेव्हा कोविडच्या वेळेला आहे ना, जेव्हा कोविडच्या टायमाला त्यांना ऍडमिट केलेलं काकांना माझ्या, तर त्यावेळेला त्यांच्याशी संपर्क झालेला.
बरोबर. आता तुम्ही दापोलीच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीनं सक्रिय राहणार आहात? तुम्ही उद्धव ठाकरे यांच्यासाठी काम करणार आहात की मग माजी आमदार संजय कदम यांच्यासाठी काम करणार आहात?
मी पक्षासाठी आणि माजी आमदार संजय कदम यांच्यासाठी दोघांसाठी काम करणार आहे. जिथे जिथे माझी आणि माझी वडिलांची गरज पडेल आम्ही तिथे तिथे उभे राहू.
तुमच्याकडे पक्षाने काही जबाबदारी दिली आहे?
अजून तसं पक्षाने जबाबदारी दिली नाही, पण आमची जबाबदारी आहे ना की आम्ही जबाबदारी स्वतः घ्यावी आणि मतदारसंघात उभं राहून त्यांना एकदम मदत करावी. आणि संजय कदम जे आहेत ना, ते माझ्या वडिलांचे 25 वर्षापासूनचे जुने मित्र आहेत. म्हणजे ते अक्षरशः ग्रामपंचायत पासूनचे मित्र आहेत, आजपासून नाही.
अगदी मी याच प्रश्नाकडे येणार होतो. आमदार योगेश कदम आणि माजी मंत्री रामदास कदम यांनी वेळोवेळी असे आरोप केलेले आहेत की संजय कदम यांनी फक्त भांडणं लावायची काम केलेली आहेत, आमचं कुटुंब फोडण्यामागचं कारण संजय कदम आहे, असं त्यांनी बऱ्याच वेळा नाव न घेता आरोप केलाय. तुम्हाला या सगळ्या आरोपाकडे कसं वाटतंय?
आता गेल्या वेळीस पहिल्या वेळेस जेव्हा निवडून आले, जेव्हा आमदार संजय कदम माजी आमदार जेव्हा आमदारकीला निवडून आले, तर त्या गोष्टीमुळेच निवडून आले ना. पहिले ते सेनेत होते, मग ते राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादीत का गेले? ते त्यांना त्रास होऊन, त्यांना किती गोष्टी त्रास झाल्या आणि मग ते राष्ट्रवादीत जाऊन आमदार झाले. मग
त्यांचं म्हणणं आहे की आमचं कुटुंब फोडण्यामागे संजय कदम यांचा हात.
नाही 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 नाही, कुटुंबिक वाद हे गेल्या 20 वर्षापासून आहेत, तेव्हापासून थोडी संजय कदम फोडण्यामध्ये होते.
आता तुम्हाला जेव्हा माझे वडील ह्या गोष्टीचं सगळं स्पष्टीकरण देतील ना, तर एक एक गोष्टी गेल्या 20 वर्षापासून काय घडलं, कसं घडलं ते तुम्हाला सगळ्या म्हणजे अक्षरशः खूप वाईट परिस्थितीमध्ये हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.
तर तुम्हाला असं कधी वाटलं की आता बाबा आपल्याला राजकारणात यावं लागेल, राजकारणामध्ये सक्रिय व्हावं लागेल, तुम्हाला कधीपासून वाटलं की आता?
बघा, राजकारणात सक्रिय होण्यापेक्षा मी एक मदत म्हणून राजकारणात माझं असं म्हणजे बोलणं नाही की मी राजकारणात आलोय आणि सक्रिय झालोय. मी एका उमेदवाराला जशी जनता सपोर्ट करते तसं त्यांना सपोर्ट करून माझ्या हिमतीवरती, माझ्या वडिलांच्या हिमतीवरती जे काय आम्ही करू शकतो ते आम्ही करणार आहे.
पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये निवडणुका आहेत, Aniket Kadam हे आम्हाला कुठे दिसणार दापोलीच्या राजकारणामध्ये, इव्हन खेडच्या राजकारणामध्ये?
प्रत्येक घरोघरी, प्रत्येक रस्त्यावरती, प्रत्येक कार्यक्रमात तुम्हाला दिसणार.
पण अनिकेतजी, तुम्ही याआधी मग संजय कदमांना तुम्हाला मदत करायची होती, मग याआधी तर तुम्ही कधी मदत केलेली नव्हती किंवा मग तुमचं नाव प्रकर्षानं कधी पुढे आम्ही पाहिलेलं नाही. आता या निवडणुकीमध्ये तुम्ही संजय कदम यांना मदत करताय, याच्या मागे कुठलं राजकीय पार्श्वभूमी आहे विरोधकांचा आरोप आहे?
सर्वात पहिली गोष्ट, माझे वडील 11 महिने आतमध्ये राहून आले. तो माझा 11 महिन्याचा जो संघर्ष होता, जो माझ्या घरच्यांकडून मला एक रत्तीभरचा मला काही सपोर्ट नाही भेटला आणि मी एवढा जो त्रास काढला 11 महिने, सेशन कोर्ट पासून ते सुप्रीम कोर्ट पर्यंत, एक वडील आणि एक मुलगा, त्या नात्याने मी ह्या गोष्टीसाठी बाहेर पडलो. आता
त्या 11 महिन्यामध्ये तुम्हाला आमदार योगेश कदम किंवा मग रामदास कदम यांच्याकडून कधी एखादा फोन किंवा मग
एखादाही फोन नाही. तुम्ही माझे सगळे ट्रॅक काढा, रेकॉर्ड करा, एखादा फोन असेल तर मी तुम्ही जे बोलाल ते मी ऐकेन.
मग आता जे योगेश कदम जो सल्ला देत आहेत ते कोणत्या नात्याने देत आहेत, तुम्हाला काय वाटतं ते कोणतं नातं आहे?
बघा, ते रक्ताच्या नात्याने बरोबर बोलतात, ठीक आहे, ते मला सल्ला देतात, ते माझे मोठे भाऊ आहेत, ते मला आयुष्यभर सल्ला देऊ शकतात, पण सल्ला एकदम बरोबर असला पाहिजे तर तो सल्ला असतो ना. तुम्ही सल्ला फक्त दाखवण्यासाठी देणार किंवा बोलण्यासाठी देणार, मीडियाच्या समोर फक्त बोलण्यासाठी देणार, खरी परिस्थिती काय आहे ती आम्हाला आणि त्यांनाच माहिती आहे ना. ती आता जेव्हा जनतेसमोर येते तेव्हा असं त्यांना बोलायला लागतं, तर ते ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचं नेमकं काम काय असेल? खेड पुरतं मर्यादित असेल की मग तुम्ही दापोलीत पण आम्हाला पाहायला मिळेल प्रचार करताना?
मी दापोलीमध्ये, खेडमध्ये, मंडणगडमध्ये, सगळीकडे जिथे जिथे संजय कदम त्यांचा परिवार असणार तिथे तिथे मी असणार.
अगदी धन्यवाद. पण तुम्ही या प्रतिक्रियेच्या माध्यमातून योगेश कदम यांना काय सांगू पाहता? योगेश कदम किंवा मग तुमचे काका माजी मंत्री रामदास कदम यांना काय सांगणार या माध्यमातून, कोकण कट्टा न्यूजच्या माध्यमातून आपण काय संदेश देणार आहात त्यांना?
बघा, मी त्यांचा लहान भाऊ आहे, ते माझे मोठे भाऊ आहेत. त्यांनी राजकारण घरात आणलं तर माझं काम आहे की हे राजकारण घराच्या बाहेर नेऊन ठेवलं पाहिजे. हे लहान भावाच्या हिशोबाने मी प्रयत्न करेन.
राजकारण कोणी आणलं? त्यांनी आणलं?
हा, बरोबर ना. सुरुवात कसं झालंय, प्रत्येक राजकारणी गोष्टी आमच्या धंद्यावरती. आता तुम्हाला एक साधंसं उदाहरण देतो मी. माझे वडील सांगतीलच, त्यांनी त्यांच्या वडिलांचे लेटर पॅड आमच्या प्रत्येक व्यवसायाच्या कंप्लेंटमध्ये लावलेले आहेत. हे पुढे सादर होतीलच तुम्हाला ऑन रेकॉर्ड. ह्याच्यामध्ये सुरुवात कुठून झाले, राजकारण त्यांनी घरात आणलंय ना, आणि आम्ही पुराव्यासहित बोलतोय, असंच नाही बोलत आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ही एक गोष्ट आहे. अशा बऱ्याच अनेक गोष्टी आहेत जे माझे वडील गणपतीनंतर एकदम आरामात सादर करतील की या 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 सगळ्या गोष्टी आहेत.
अगदी. अनिकेतजी, शेवटचा प्रश्न, जर तर मध्ये आपण बोलू, जर योगेश कदम यांनी, तुमचे ते मोठे भाऊ आहेत, जर त्यांनी एक कौटुंबिक नात्याचा जर प्रस्ताव घेऊन आले की आपण एकत्र येऊ किंवा मग एकत्र येऊन बसू, असं जर झालं तर मग तुमची भूमिका काय असेल?
हा हा हा. हे हक्क आहे ना वडिलांना आहे, आणि माझ्या हिशोबाने वेळ निघून गेलेली आहे बऱ्याच वर्षापूर्वी. तर माझं मत आहे की शक्यता नाहीच आहे, पण हे माझे वडील ठरवतील की नेमकं कसं काय, कारण का ते माझे घरातले प्रमुख आहेत, ते ठरवतील काय करायचं आहे.
अगदी. धन्यवाद अनिकेत कदमजी.
धन्यवाद.
मागच्या काही वर्षापासून खेड दापोली मतदारसंघावरती रामदास कदम यांचं वर्चस्व कायम आहे. मात्र आत्ताच्या घडीला त्यांचा मुलगा योगेश कदम दापोली विधानसभा मतदारसंघातून आमदार आहे. अशामध्येच आता रामदास कदम यांचे पुतणे अनिकेत कदम विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा प्रचार करणार आहेत. त्यामुळे अनिकेत कदम यांनी आपली बाजू मांडली आहे. मात्र आता यावरती योगेश कदम अजून एखादा सल्ला देणार का हे पाहावं लागेल. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत दापोलीला काका पुतण्याचे अजून किती पात्र पाहायला मिळणार हे पाहावं लागणार आहे. Tejas Borghare, Kokan Katta news, Dapoli.